नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. कुरडईची भाजी करून दाखवते. त्यासाठी कुरडई मी दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवली होती. नंतर कढई गॅसवरती ठेवली. कढईमध्ये एक पळी तेल घातलं, जिरं घातलं, तीन मध्यम आकाराचे कांदे मी बारीक कट करून घेतले ते घातले. कांदे व्यवस्थित परतून घेतले. त्यानंतर आलं लसूण ठेचून घातलं, तेही व्यवस्थित परतून घेतलं. कांदा आलं लसूण परतून सगळं झालेलं आहे. त्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून घेतला, तोही घातला. कांदाही व्यवस्थित परतून घेतला. चवीनुसार मीठ घातलं आहे. आता कांदा आणि टोमॅटो आपला मऊ शिजलेला आहे. त्यानंतर मसाले घातले, हळद, धना पावडर, गरम मसाला आणि घाटी मसाला घातलेला आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण भिजवलेली कुरडई घालायची आहे आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तर मस्त अशी कुरडईची भाजी तुम्हाला जर डिटेलमध्ये बघायची असेल तर खालील दिलेल्या त्रिकोणावरती क्लिक करा. झाकण ठेवून एक वाफ काढून घेतली. तर आता वरून कोथिंबीर घालून घेते. मस्त आपली कुरडईची भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.